आपल्याला पुढे काय अडचण येते त्याच्यामुळे?
तर आपल्याला घेऊन द्या बैल ते त्या बैल. हां, शासनाकडून. हो, मागणी आपली. हो.
आज आपलं पीक लागवड वगैरे केली का शेतात?
चट कापूस लावला, उगवलाच नाही.
उगवला.
पाऊसच नाही. हो.
प्रेक्षकांनो, आज आपण किल्ले धारूर तालुक्यातील गावंदारा या ठिकाणी आहोत. या ठिकाणी शेतकऱ्यांचा बैलाचा सर्पदंशाने मृत्यू झालेला आहे. या ठिकाणी शेतकरी आपल्या सोबत आहेत. आज जर पाहिलं तर अनंत अडचणी शेतकऱ्यासमोर उभ्या राहिल्या आहेत. एका बाजूला पाहिलं तर निसर्गाने पाठ फिरवली आहे, पाऊस वेळेवर पडत नाही आणि जर पाहिलं सुरुवातीच्या काळामध्ये काही दिवस पाऊस झाला, त्यानंतर पाऊस झाला नाही आणि शेतकऱ्यांचं जे काही पीक पेरलेलं पीक होतं यामध्ये आज शेवटच्या घटका मापत आहे, मोठं नुकसान होत आहे. त्यातच या शेतकऱ्याचा बैलाचा सर्पदंशाने मृत्यू झाला आहे. नाव सांगा आपलं.
वैजनाथ रामभाऊ घुले.
बरं, कशा काय घटना झाली? कशा?
कापूस लावलाय, बी उगवलं नाही, काही नाही.
बरं, नाही, हे काय म्हणजे कशामुळे मृत्यू झाला?
जनावर चावून.
कधी झाली घटना?
पहाटे 5ला.
पाहिला का आपण साप गेलं चावल्याला?
आता रात झोपलेलो होतो. हो.
डॉक्टरांना संपर्क केला होता का?
आता केलाय ना संपर्क.
आले का डॉक्टर? आले का?
हो, आले तर.
पंचनामा चालू आहे.
पंचनामा चालू या. अपंग माणूस आहे मी.
तहसीलकडून काय मागणी आहे आपली?
की 70,000चा बैल जनावर चावून गेलेला आहे.
शासनाकडून मदत मिळावी आपल्याला.
हा, मदत मिळाव.
कधीपासून बैल होता आपल्याकडे?
4 वर्ष झालं.
4 वर्षापासून बैल आहे आपला.
हो.
आज आज या बैल गमावल्यामुळे दुसऱ्या जोडी आज जिवंत आहे, मात्र आपल्याला पुढे काय अडचण येते त्याच्यामुळे?
4 वर्षापासून तर आपल्याला घेऊन द्या बैल ते त्या बैल. हां, शासनाकडून. हो, मागणी आपली. हो.
आज आपलं पीक लागवड वगैरे केली का शेतात?
चट कापूस लावला, उगवलाच नाही.
उगवला.
पाऊसच नाही. हो.
हे आपल्या कुटुंबात किती किती शेत आहे आपल्याकडे? क्षेत्र किती?
2-3 एकर आहे, 3 एकर.
3 एकर शेती आहे.
हो, सगळा कापूस लावला तो एक बी बी उगवली नाही. हो.
या ठिकाणी जर पाहिलं तर गावंदारा शिवारामधील शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांनी 3 एकर कापसाची लागवड केली, मात्र अजूनही पाऊस न पडल्यामुळे कापूस उगवला नाही. त्यातच बैलाचा सर्पदंशाने मृत्यू झाला. त्यावर मोठं संकट ओढवलं आहे. या ठिकाणी तालुका प्रशासनाने दखल घेऊन यांना मदत जाहीर करावी अशी मागणी त्यांच्याकडून केली जात आहे. Govardhan Bade, SP live Marathi, Kille Dharur, Beed.